36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या संकल्पनेतून नाशिक जिल्ह्यात पहिल्यांदा श्री लक्ष्मी मोटार ड्रायव्हिंग स्कूल येवला, येवला शहर पोलीस स्टेशन आणि प्रादेशिक परिवहन कार्यालय नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने येवला शहरातील सिग्नलवर प्रायोगिक तत्वावर खाजगी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. वाहतुकीचे नियम फक्त नियम म्हणून न पाहता एक सामाजिक जबाबदारी म्हणून वाहतुकीचे नियम पाळा आणि एक सुजाण नागरिकांचे कर्तव्य पार पाडा, असा या उपक्रमाचा उद्देश आहे. आज येवला दौऱ्यावर असताना माजी खासदार समीर भुजबळ यांनी या उपक्रमानिमित्त येवला शहरातील सिग्नलची पाहणी केली. यावेळी हा उपक्रम यशस्वीरित्या राबवण्याबाबत पोलीस आणि नियुक्त कर्मचाऱ्यांशी संवाद साधलाय. यावेळी येवला शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धीरज महाजन, लक्ष्मी मोटार ड्रायव्हिंग स्कूलचे प्रमुख मोहन शेलार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, विधानसभा उपाध्यक्ष दत्ता निकम, राजेश भांडगे, स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, भाऊसाहेब धनवटे, भूषण लागवे, महेश गादेकर, विशाल परदेशी, गोटू मांजरे, प्रीतम शहारे, प्रकाश बागल, गणेश गवळी यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.